की खरीप दोन हजार तेवीस कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थ
शेतकऱ्यांसाठी खुशखबर खुशखबर. सोयाबीन कापूस शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असणाऱ्यांना प्रति हेक्टरी एक हजार रुपये तर त्याहून अधिक जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. यासाठी सोयाबीन पिकाच्या नुकसानीकरता दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी तर कापूस पिकाच्या नुकसानीकरता एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये निधी देण्यास मान्यता दिलेली आहे. ती पीक पेरा नोंदणी केलेले सर्व सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी ही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे.
की खरीप दोन हजार तेवीस कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थ.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर खुशखबर. सोयाबीन कापूस शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असणाऱ्यांना प्रति हेक्टरी एक हजार रुपये तर त्याहून अधिक जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. यासाठी सोयाबीन पिकाच्या नुकसानीकरता दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी तर कापूस पिकाच्या नुकसानीकरता एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये निधी देण्यास मान्यता दिलेली आहे. ती पीक पेरा नोंदणी केलेले सर्व सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी ही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे.